नमस्कार, मी Adv. Rani Sonawane. आज मी आपल्यासमोर एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओचं सब्जेक्ट आहे मेडिएशन, मेडिएशन फॉर नेशन. आता मेडिएशन आणि मेडिएशन फॉर नेशन काय बरं संकल्पना आहे? तर मेडिएशन फॉर नेशन ही आता ही 3 महिने सगळ्या कोर्टामध्ये राबवली जाणार आहे आणि राबवली जात आहे. आपले भारताचे चीफ जस्टिस गवई साहेब यांनी हे 3 महिने मेडिएशन फॉर नेशन करण्याचं ठरवलेलं आहे. आणि मेडिएशनमुळे हे जे आपल्या कोर्टामधले जे पेंडन्सी आहे ती कमी होणार आहे. आपण जर बघितलं तर आपली ज्युडिशरीला खूप महत्त्व आहे. आपल्या सगळ्यांनाच ज्युडिशरीचं खूप महत्त्व आहे. आपल्या लोकांमध्ये किंवा आपल्या कोणामध्ये जर वाद झाले तर आपण नेहमी त्यांना सांगतो की मैं तुम्हें कोर्ट में देख लूँगा, I will see you in court. तर आपल्या कोर्टावर खूप आपल्याला विश्वास आहे आणि त्यामुळं आपली जे काही वाद असतात, प्रॉपर्टीचे वाद असतात, पर्सनल असतात किंवा क्रिमिनल काही असतील, ते आपण कोर्टामध्ये येतात. कोर्टामध्ये ते वाद येतात आणि मग ते कोर्ट त्यामार्फत ते सोडवतो आणि जजमेंट देतो किंवा निकाल देतो. पण आता आज जर बघितलं आपण तर कितीतरी कोटी केसेस कोर्टासमोर पेंडिंग आहेत आणि त्यामुळे हे मेडिएशन खूप गरजेचं आहे. आता हे मेडिएशन म्हणजे काय? तर मेडिएशन म्हणजे मध्यस्थी. मेडिएशन म्हणजे मध्यस्थी. मध्यस्थी काय असती? आपण बघतो की आपण जर सामान्य आपल्या ज्या जीवनामध्ये जर कोणी दोघांमध्ये जर भांडणं झाली तर एक तिसरा व्यक्ती जो मध्यस्थ बनतो आणि ते दोघांची भांडणं सोडवतो आणि त्या तिसऱ्या व्यक्तीचं दोघंही रिस्पेक्ट करत असतात किंवा दोघंही ते ऐकतात, त्याचं ऐकतात की तो सिनियर असतो किंवा त्याला जास्त माहिती असतं आणि त्यामुळे त्याच्यावर विश्वास ठेवून ते दोघंही ऐकतात जे भांडतायत आणि अशा प्रकारे मध्यस्थ जो असतो तो ते वाद मिटवतो. आता आपण जर बघितलं, आपण लहानपणी वगैरे किंवा लहान मुलं असतात तेव्हा त्यांची आई भाऊ बहीण किंवा भावंडामधली भांडणं सोडवत असते. जेव्हा भावंडा म्हणतो दोन दोन भाऊ दोन बहीण असतील किंवा एक भाऊ आणि एक बहीण असेल आणि त्यांना काही पाहिजे असेल, समजा एखादं संत्री आणलं आहे घरामध्ये, एकच संत्री आहे आणि ते भावालाही पाहिजे आणि बहिणीलाही पाहिजे. मग आई काय करते? आई त्या एकतर त्याचा ते कट करून देते अर्धं अर्धं, पण समजा त्यांना अर्धं अर्धं नको आहे तर मग आई त्यांना विचारते, त्यांच्याशी बोलते, त्यांच्याशी सल्लामसलत करते. म्हणजे समजा की मुलीला विचारलं की तुला काय हवं आहे, का हवं आहे ते संत्रं, हेच संत्रं का हवं आहे, उद्या दिलं तर चालणार नाही का, आजच का हवं आहे? मग ती मुलगी म्हणते की हे संत्रं मला नाही हवं आहे, त्या संत्र्याचे जे साली आहेत त्या साली मला पाहिजेत, कारण ते स्किनला चांगलं असतं, मला त्याचा लेप बनवायचा आहे. आणि हेच जर आईने मुलालाही विचारलं तर मुलगा म्हणतो की मला त्याचं ज्यूस करून प्यायचं आहे. मग आईला जेव्हा हे दोघांशी बोलून समजतं की कोणाला काय पाहिजे ना आपण देऊ शकतो, मग आई त्या दोघांमधला वाद मिटवती, एकच संत्र दोघांमध्ये व्यवस्थितपणे इक्वली वाटप करते. संत्र्याची साल जी आहे ती मुलीला देती आणि संत्र्यामधला जो ज्यूस आहे तो मुलाला देतो. आता हे खूप चांगलं उदाहरण आहे की जे खूप समजण्यासारखं आहे. आमचे पुण्यातील डिस्ट्रिक्ट लिगल सर्व्हिस ऑथॉरिटीच्या ज्या जज आहेत, सेक्रेटरी आहेत, माननीय सोनल पाटील मॅडम, त्यांनी हे उदाहरण आम्हाला देऊन आम्हाला मेडिएशनची संकल्पना स्पष्ट करून सांगितली होती. त्यामुळे ते जे उदाहरण आहे त्या उदाहरणाने आपल्याला एकदम व्यवस्थित समजतं की मेडिएशन काय आहे. त्यामुळे ते मी उदाहरण आपल्याला सांगितलं. तर आता मेडिएटर असतात कोर्टामध्ये. आपण कोर्टामध्ये ऐकलं आहे तुम्ही की कोर्टामध्ये वकील असतात, जज असतात, पण कोणाला माहिती आहे की मेडिएटर पण असतात, काउन्सिलर पण तुम्ही ऐकलं असेल. कधी कधी लोकं म्हणतात की काउन्सिलर आणि मेडिएटर एकच आहे, तर असं नाही आहे. काउन्सिलर जे आहेत ते समुपदेशन करतात, मेडिएटर जे आहे ते मेडिएशन करतात, ते मध्यस्थी करतात, वाद मिटवतात, दोघांना हेल्प करतात वाद मिटवण्यासाठी. काउन्सिलर जो असतो तो समुपदेशन करत असतो, दोघांची जबाबदारी वेगवेगळी आहे. मेडिएटर काय करतो की मेडिएटर मध्यस्थ म्हणून काम करतो आणि ते केस लवकरात लवकर सेटल करतो. आणि एखादी केस जी असती तर जर ती कोर्टामध्ये तुम्ही चालवली तर त्याचा विन विन सिच्युएशनमध्ये कधी येत नाही. एक जण कोर्टामध्ये जेव्हा केस चालवती तेव्हा एक जण जिंकतो आणि एक जण हारतो. पण जेव्हा मेडिएशन करतो एखादा मेडिएटर किंवा जज, मेडिएटरचे दोन प्रकार असतात, जज मेडिएटर आणि ॲडव्होकेट मेडिएटर. ॲडव्होकेट मेडिएटर जे असतात ते ट्रेन मेडिएटर असतात. ट्रेन मेडिएटर म्हणजे काय की हायकोर्ट ऑर्गनाईज करतं मेडिएशनचं ट्रेनिंग, जे 5 दिवसाचं असतं, 40 तासाचं ट्रेनिंग असतं हे. आणि 15 वर्ष ज्या वकिलांची प्रॅक्टिस होती ते हे मेडिएशनचं ट्रेनिंग घेऊ शकतात आणि ते ट्रेनिंग घेतल्यानंतर मग मेडिएटर म्हणून ते कोर्टामध्ये काम करू शकतात. अशा प्रकारे 15 वर्ष प्रॅक्टिस झालेलं आणि मेडिएशनचं ट्रेनिंग घेतलेला वकील ट्रेन मेडिएटर म्हणून फॅमिली कोर्ट आणि शिवाजीनगर कोर्ट, सिव्हिल आणि क्रिमिनल कोर्टामध्ये प्रॅक्टिस करू शकतो. आणि मग ते मेडिएटर जे आहे ते वाद मिटवण्याचा प्रयत्न करतात. जी पेंडन्सी आहे ती मेडिएशनने कमी होती. आपल्याकडं आता हे 3 महिने जे मेडिएशन फॉर नेशन आहे, तर मला सगळ्या वकिलांना म्हणजे आपल्या भारतातील सगळ्या वकिलांना मला ही विनंती आहे की आपण वकील आहोत. वकिली हे खूप प्रोफेशन चांगलं आहे, प्राऊड फिलिंगचं प्राऊड प्रोफेशन आहे. वकिली हे असं प्रोफेशन आहे की त्याच्यामध्ये आपण प्रॅक्टिस तर करतोच, पण ह्याच्यामध्ये आपण सोशल पण काम करतो. खरं तर वकिली हे सोशलच आहे, आपली प्रॅक्टिस नाही आहे, आपला बिझनेस नाही आहे. आपली प्रॅक्टिस आहे पण आपला बिझनेस नाही आहे. आपलं हे प्रोफेशन आहे आणि ते खूप नोबल प्रोफेशन आहे. आपण जर बघितलं मोठमोठे लोक जर होऊन गेले, आज आपले भारताचे जे मंत्रिमंडळ आहे मोदीजींच्या, त्यात पण कित्येक लोक हे ॲडव्होकेट आहेत. आज आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्यांचा आज वाढदिवस आहे देवेंद्रजी, तेही एक ॲडव्होकेट आहेत. त्यामुळं advocate plays a very important role in everybody's life and in Indian history also. जर आपण भारताच्या स्वातंत्र्याचा जर इतिहास पाहिला तर त्याच्यामध्ये पण खूप सारे ॲडव्होकेट होऊन गेलेले आहेत. त्यामुळं ॲडव्होकेटचा रोल हा खूप प्राऊड फिलिंगचा आहे आणि ॲडव्होकेटचा खूप मोठा रोल आहे सोशली. आणि म्हणून ॲडव्होकेटचं काय काम आहे की जर जी केस आहे ती पेंडन्सी होती आहे, पेंडिंग होती आहे खूप दिवसापासून आणि नुसतं त्या केसमध्ये डेट टू डेट चालू आहे, तर आपण ती केस मेडिएशनच्या माध्यमातून सॉल्व्ह करू शकतो, मिटवू शकतो. तुम्ही सगळ्या वकिलांना एक आव्हान आहे की तुम्ही तुमचं मॅटर मेडिएशनला पाठवा. तुम्ही मेडिएटर, ॲडव्होकेट मेडिएटर घेऊ शकता किंवा जज मेडिएटर पण घेऊ शकता. हे 3 महिने माननीय चीफ जस्टिस गवई साहेबांनी सांगितलं की हे 3 महिने मेडिएशन ड्राईव्ह असणार आहे, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर.
हे 3 महिने आपण मेडिएशन करायचं आहे. बरेचसे मॅटर मेडिएशनला पाठवायचे आहेत आणि ते मेडिएशनला पाठवून मग ते सप्टेंबरपर्यंत त्याचा रिपोर्ट वगैरे येईल. आपला वेळ जाणार नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं पक्षकारांना मला आवाहन आहे की पक्षकारांना नुसतं तारखावर तारखा आणि वेळ वाया घालू नका कोर्टामध्ये. मेडिएशनच्या माध्यमातून तुमचं मॅटर सेटल करा. जर आपण फॅमिली कोर्टामध्ये विचार केला तर फॅमिली कोर्टामध्ये जास्त करून केसेस मेंटेनन्ससाठी असतात किंवा राहण्यासाठी असतात किंवा डिवोर्ससाठी असतात. फॅमिली कोर्टात दोनच गोष्टी घडत असतात खरं तर. एक तर नवरा बायको एकत्र राहतात किंवा वेगळे राहतात आणि या दोन गोष्टीसाठीच फॅमिली कोर्टामध्ये एवढी सारी पेंडन्सी आहे. मग फॅमिली कोर्ट तर हे मेडिएशनमध्ये पहिलं येतं की मेडिएशनमध्ये फॅमिली कोर्टाच्या तुम्ही, मी तर म्हणते सगळ्या प्रत्येक केसेस तुम्ही मेडिएशनला पाठवा. जाऊ द्या मेडिएशनला. मेडिएशनला त्यांना समजतं की आपलं काय पिक्चर काय आपल्या केसचं पुढं. आणि जर त्यांना समजलं की वाद करून काय उपयोग नाही आहे, तर मेडिएशनच्या माध्यमातून त्यांची ती केस सेटल होईल. आणि ॲडव्होकेटला मला एक नम्र आव्हान आहे की अशा पद्धतीने विचार करू नका की जर मेडिएशनला पाठवलं तर माझं लवकर मॅटर संपेल किंवा मला फायदा होणार नाही आहे. तुम्ही जेव्हा मेडिएशनच्या माध्यमातून एखाद्या क्लायंटची केस लवकरात लवकर सॉल्व्ह करता तर तुमची प्रॅक्टिस वाढते. क्लायंटला लवकर न्याय मिळाल्यामुळं तो client mouth to mouth publicity करून तुमच्याकडे केसेस वाढतात आणि त्यामुळं तुम्ही जास्तीत जास्त मेडिएशनचा तुम्ही उपयोग करा. आणि हे 3 महिने जे आहे मेडिएशन फॉर नेशन, तर तुम्ही जास्तीत जास्त मॅटर मेडिएशनला पाठवा. मेडिएशनच्या माध्यमातून तुमचे केसेस जे आहेत, पेंडिंग केसेस जे आहेत ते डिस्पोज करा, ते निकाली काढा. आणि पक्षकारांना मला सांगायचं आहे मेडिएशनचे फायदे. मेडिएशनमुळे पक्षकारांचा वेळ वाचतो, पैसा वाचतो आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांना मानसिक समाधान मिळतं आणि त्यांचं जे स्ट्रेस असतो कोर्टामध्ये केस असण्याचा तेही त्यांचं वाचतो. आणि दुसरं म्हणजे की कोर्टामध्ये जर केस असेल तर विन विन, कोर्टामध्ये जर केस असेल तर एक पार्टी जिंकती आणि एक पार्टी हारते. पण मेडिएशनमध्ये जर तुम्ही मॅटर पाठवलं तर दोन्ही पार्टीच्या संगनमताने, दोन्ही पार्टीच्या म्युच्युअली एकमेकांच्या संमतीने आपण टर्म्स अँड कंडिशन ठरवू शकतो आणि त्याप्रमाणे आपण ऑर्डर कोर्टाकडनं घेऊ शकतो. त्यामुळे दोन्ही पार्टी विन विन पोझिशनला येतात. त्यामुळं मेडिएशनचा तुम्ही नक्की तुम्ही फायदा घ्या. ह्या 3 महिन्यात मेडिएशनला जास्तीत जास्त मॅटर तुम्ही पाठवा आणि मेडिएशनमुळे पेंडन्सी जी आहे ती कमी करा. Thank you, bye.